तर मित्रांनो, सर्वांना सुप्रभात. आता वाजलेत सकाळची, हे बघा, 5:53 झालेत. 6 वाजता मला निघायचं घरात ना. सध्या सगळ्यात पहिला मी नाश्ता करतोय. हे माझं तेच ते आधीचं जुनं प्रोटीनवालं दूध आपलं एक ग्लास पितो मस्त. नाश्ता मग आपला डबा बॅगेत भरती आहे. डबा भरला की बॅग घेऊन मी उठून निघेन लगेच, कारण की 6:22ची ट्रेन पकडायची आहे. ती कधी लवकर येते, कधी उशिरा येते, कधी येतच नाही, असं पण होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला लवकर जाऊन तयार राहायला पाहिजे. म्हणजे समजा आता ती नाही आली, तिला नंतरच्या ट्रेनने जाता येईल आपल्याला. सो पटापटा दूध पितो मग तुम्हाला भेटतो.
ना पहिला.
मित्रांनो, निघालो मी आता कॉलेजला. I am परत एकदा लेट नाही मग घेतले. I am टायमापेक्षा लवकर आणि मच्छरी पाठी पाठी मागं माझ्या. एक मिनिट. अरे यार, ठेवायचं म्हटलं डोकं लागून टाक.
काय ठेवायचंय?
ती ट्यूब हो.
कसली?
कमरेची माझ्या.
ती घेऊन जातो काय तो?
आज नेतोय. प्रॅक्टिस वगैरे करेन ना, दुखायला वगैरे कंबर, तेव्हा लावून टाकेन, मला फरक पडेल. अजून काहीतरी राहिलं यार, तुमच्या नादात विसरलो मी.
काय राहिलं?
काहीतरी राहिलं अजून माझं इथं, मला आठवत नाही पण ते.
पैसे घेतले, पाकिट घेतलं.
पैसे घेतले हो.
घड्याळ घेतलं.
हां.
मग त्याच्यात थोडी काय आतमध्ये ठेवलंय तो.
काहीतरी विसरायला झालं मला.
2 मिनटं शांत थांब, लक्षात येईल.
मोबाईल विसरायला झालंय मला.
घे.
द्या. मित्रांनो, मी आलो आता घरी. संध्याकाळी 5:30 वाजलेत. हे बघा, कामच कमी करा जरा. तुम्ही कधीपासून गेमर लोकांचे व्हिडिओ बघायला लागलात?
आतापासून.
वा मम्मी, गेमर लोकांचे व्हिडिओ बघतात, मला अडवायचे ना.
चिकू काय खाते?
भूक लागली.
हा.
मी कधी आणलं? तुम्ही कुठं देता ते पण मला माहित नाही.
कुठं आहे? नंतर नंतर.
काय मम्मी, बाकी काय तुम्ही आता का खाता डाळ भात?
दुपारी जेवले नाही मी.
मग का जेवा.
मग आता भूक लागली.
हे असेच परिणाम असतात.
तर मला बाहेरचं खायला आवडत नाही.
जाऊ दे बाबा, तुम्ही काय बोलता? झालं तुमचं काम? नाही झालं काम?
ओ, त्याला घेऊन जा.
अरे थांब ना, घेऊन जा. काय घेऊन जा त्याला, होऊ दे तर. ते असा 6चा क्लास आहे का? आता जाऊन बसणार आहे तो. 5 मिनिटं लागतात गाडीने जायला.
6चा क्लास आहे. काय मम्मी, वरडा खाता?
मी सांगायचं काम केलं, तर तुला लेट झालं तर माझी जिम्मेदारी नाही.
मित्रांनो, लेट झालं तर तुम्ही जबाबदार नसणार, पप्पा जबाबदार असणार. आपल्याकडे व्हिडिओ प्रूफ आहे. तुम्हाला मी एक्झॅक्ट टाईम पण दाखवतो पाहिजे तर. बघा, दिसत नाही यार. यार थांबा, टाईम दिसत नाही नीट. हा, आता दिसेल बघा नीट.
बघा, मी अण्णा इथं आपले मस्त बसले चहा वगैरे प्यायला. आता पटकन माझी बॅग भरतो आणि मग तुम्हाला भेटतो.
सँडल
ठीक आहे, नवीन घेतलेलीच आहे.
सॉफ्टवाले.
हां, तर मित्रांनो, आता मी निघालो क्लाससाठी. पप्पा आज घरी आहेत ना, तर मला ते सोडवायला येत आहेत. घ्यायला तर नाही येणार ते, एवढी मला गॅरंटी आहे. सोडवायला येत आहेत ना, जाऊयात आपण. फायदा उचलायचा गाडी असल्याचा. आता असं सहजासहजी तुम्हाला सोडवायला येत नाही कधी. जॅकेट विकेट घालून फुल पॅक झाले, त्यांना सर्दी झाली डेंजरवाली. तर तुम्हाला क्लासवरून आल्यावर भेटतो. आता वाजलेत रात्रीचे बघा 9, किती झाले, 9:53 झाले, आता 10 वाजत आलेत. तर आता काय बाबा, बघा कपडे सुकत नाही, म्हणजे डबल कपडे असताना सुद्धा मला असे कपडे धुवून वाळत टाकावे लागते. त्याच्या मागचं कारण म्हणजे कपडे अल्टर केले नाही आहेत मम्मीने अजूनपर्यंत. मम्मीला मी कपडे देऊन हप्ता झाला, पण मम्मीने अजूनपर्यंत कपडे अल्टर केले नाही. त्यामुळे मला ती कपडे धुवून धुवून वापरावे लागतात. मी बिचारा तापाने फनफनतोय आणि मम्मी इथं अशी मला कपडे धुवायला लावते. मम्मीला काय वाटत नाही अजिबात.
काय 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 काय, कुठे गेला, कुठे गेला? काय काय तुझं काय काय तापाने फनफनला काय बोलतो? मी तिथे तर काय पण बोलणार. काय केली तू कामं? काय कामं सांगितले तू?
मी कुठं बोललो?
मी ऐकलं काहीतरी आता.
मी बोललो की मला तापाने फनफनते म्हणून मम्मीने माझे सगळी कपडे धुवून ठेवली तिथं.
असं बोललास तू? ओ जरा मधून बाजूला हो.
बरं नाही नाही, तू आलेस ते बरं झालं.
मी वेगळं ऐकलं काहीतरी.
जरा मला ना हे कर, मी म्हणजे झोपून घेतो तिथं इथं.
काय काय? अहो मला अजून भांडी घासायची आहे, कपडे वाळत घालायची आहे.
हा, मग म्हणूनच म्हणतोय तू भांडी घास, नंतर मग काम कर.
काय करू?
ते जरा असं म्हणजे लई कंबर चॉकअप झाली कंबर माझी.
कशाने चॉकअप झाले?
काय समजा झालं चॉकअप कशाला.
यांची चॉकअप झाली. चॉकअप कसं काढतात माहितीये का तुला?
नाही बाबा, आपल्याला असे कामच नाही पडत.
जरा
पण तू आम्ही तुझ्याकडे आले होते, ह्यांनी मध्ये ना माझं माइंड डिस्टर्ब केलं. तू काय बोलला? मी तुला काम सांगते, ताप येतो तुला,
काम नाही सांगत, माझी कामं करता.
असं बोलला काय? ठीक आहे, मी धावत पळत आले, मला वाटलं काय तुमचं.
भांडण करायला. हिला नुसता पॉईंट भेटला. कधी मी तर जाऊन बोलते आणि कधी तर म्हणजे भांडण करते.
बघा ना यार, म्हणजे माणूस दुसऱ्याच्या भल्याचं बोलतोय,
तू वाचलास बाबा,
मी दुसऱ्याच्या भल्याचं बोलतोय तर भलं माझंच होत नाही इथं, तर काय फायदा यार.
तू वाचलास नाही तर काय खरं नव्हतं तुझं.
बघा म्हणजे मित्रांनो, कसं आहे आमच्या घरात, ज्याचं करावं भला ते म्हणतं माझंच खरं सगळं.
का तुमच्या कमरेला क्रीम लावायची आहे का?
लाव लाव ग जरा.
मग तुम्ही त्याच्या बाजूने बोलता, मला येतं तिथे ऐकायला.
मी त्याच्या बाजूने नाही बोललो, जे आहे ते आहे.
कोणाच्या बाजूने बोलले? ठीक आहे, जे आहे ते आहे. Okay, no problem.
माझा मम्मी पण बोलायला हाय ते हाय, क्रीम नाहीये घरात.
त्या लाव ना, झोपू दे मला.
हा ड्रेस उद्या घालणार आहे का तुम्ही?
कुठला? हो, उद्या घालून जाईन ना तो.
मित्रांनो, आता मी झोपून घेतो. हा ब्लॉग संपवतो इथंच. आपण भेटू उद्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you, good night.
Towel धुवायचं आहे का? हे सगळं वापरलं होतं का दोन्ही?
यांना बस, यांचं बस होते.
काय वापरला होता.
आणि हे?
ए बस झालं तुमचं कौतुक.
तेच वापरलं, ते द्यायला टाक.